काय नेमक्या भावना होत्या, कशा पद्धतीने तुम्ही स्वागत केलं?
या केज तालुक्यातील सकल ओबीसींच्या बांधवांच्या वतीनं ह्या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम आयोजित केला होता. याचबरोबर जे मनोज जरांगे हे जे मागणी करतायत की ओबीसीमधनंच आरक्षण पाहिजे, सरकार त्यांना 10% स्वतंत्र द्यायला तयार आहे, EWS लागू आहे, परंतु कुठंतरी एक झिरवा झिरवीची भाषा ओबीसी नेत्यांना टार्गेट आणि ओबीसी प्रवर्ग संपवण्यासाठीचा जो डाव मनोज जरांगे यांच्या माध्यमातून शरद पवारांचा चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या 12 बलुतेदार लोकांचं आरक्षण आणि त्यांचं मेहनत हे वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून हे जे आपले ओबीसी लढवय्ये लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांनी जो लढा उभा केला आहे, आमचं कर्तव्य आहे अतिशय जोशामध्ये आम्ही त्यांना पाठबळ देणं गरजेचं आणि त्यांचं स्वागत करणं गरजेचं होतं. म्हणून आज नांदुरघाट या ठिकाणी त्यांचं भव्य दिव्य स्वागत भर पावसामध्ये केलेलं आहे आणि भर पावसामध्ये या ठिकाणी मेळावा देखील पार पडलेला आहे. या ठिकाणी 1 टन जवळपास फुलं आहेत, त्याचबरोबर 25 JCB या ठिकाणी आहेत आणि जवळपास 15 ते 20 हजार ओबीसी बांधव या ठिकाणी एका ग्रामीण भागामध्ये आलेला आहे. ज्यांना असं वाटतंय ना की त्यांच्या पाठीमागे समाज आहे, अरे बाबा नो, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मागे समाज असतो. आज हाके साहेबांच्या पाठीमागे आणि वाघमारे साहेबांच्या पाठीमागे देखील आम्ही आमच्या प्रत्येक सामदाम दंड भेद आणि आम्ही आमचं रक्त सांडण्यासाठी देखील तयार आहेत. आमच्या ओबीसींचा लढा ते लढतायत आणि आज आमच्या हक्काचा लढा ते लढतायत. 12 बलुतेदारांची आज अवस्था काय तुम्ही पहा. 12 बलुतेदार 18 पगड जातीची लोक आज त्यांच्या आरक्षणापासून जर त्यांना वंचित केलं तर त्यांना न्याय कुठं भविष्यात देणार आहे कोण, त्याच्यासाठी म्हणून हा लढा आहे.
साहेब, यात काय भावना असतील कुठंतरी इतर समाजाला
बिलकुल नाही. आता मध्यंतरी मनोज जरांगेंची शांतता रॅली बीडमध्ये झाली. गावागावातनं तुम्ही पाहिलं असेल, शांतता रॅलीचा अर्थ काय असतो की शांत पद्धतीने जाणं, आपल्या मागण्या मांडणं, परंतु डीजे वाजून जे शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आणि तुतारीचा प्रचार करण्याचा प्रयत्न जो या माध्यमातून जरांगे पाटलांच्या माध्यमातून झालेला आहे तो हाणून पाडण्यासाठी आणि ओबीसींच्या न्याय हक्कासाठी म्हणून जे लढतायत हाके साहेब आणि वाघमारे साहेब यांच्या पाठीमागं आम्ही ओबीसी म्हणून ठामपणे उभा आहोत.